आपण प्राईज सेरेमनीकडे वळणार आहोत. अगदी पाहायला गेला तरी मानाची आणि सन्मानाची स्पर्धा अखेर सुरक्षितरित्या पार पाडली. नक्कीच आमचे सहकारी मित्र बालूभाई सुद्धा आणि असतील, तसेच गणेश जे असतील या स्पर्धेचा आनंद घेताना आपण पाहिलं. हरकत नाहीये. नक्कीच स्वप्नील केने यांच्या माध्यमातून घडवलेली स्पर्धा, तेजस गायकर यांच्या माध्यमातून घडवलेली स्पर्धा अखेरच्या क्षणापर्यंत चांगली स्पर्धा रंगत असल्याने पाहिली आणि अखेर मात्र शेवटचा क्षण आलाय, तोच म्हणजे प्राईज बक्षीस वितरण समारंभ आपण पाहतोय. नक्कीच मी विनंती करेल, अगदी सलग 4 दिवसामध्ये चांगले अंपायर पंच आपण पाहिलं योगेश बुटारे सर. योगेश बुटारे सरला विनंती असेल की आपण आपला सन्मान केला जाईल. लगेच जायचं Yogesh Butare sir, man from Poli, अचूक निर्णय, कुठल्याही संघावरती अन्याय होणार नाहीये याची पूर्ण दखल घेऊन योग्य तो डिसिजन आपल्यापर्यंत पोहोचवला गेला. मी विनंती करेल पंच योगेश बुटारे सर.
आवरे मोठी गाडी.
सलग 4 दिवसांमध्ये आपण पाहिलं योगेश बुटोरे सर मॅनफ्रॉम पोई की ज्यांना मात्र सन्मानित केलं जात आहे. योग्य तो डिसिजन आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्याच्या माध्यमातून राहिलं आहे, तेच योगेश बुटोरे सरांना मात्र सन्मानित केलं जात आहे. या स्पर्धेचे सर्व स्वप्नील केने आगाबाई यांच्या माध्यमातून मात्र सन्मानित केलं जात आहे. त्यानंतर मात्र दुसरे पंच असतील कृष्णा केने सर. कृष्णा केने सरांना विनंती असेल की नक्कीच आपल्याला सुद्धा सन्मानित केलं जाईल. कृष्णा केने सरांना विनंती आहे, नक्कीच हरकत नाहीये. नक्कीच तिसरे पंच आपल्या या स्पर्धेसाठी लाभले होते, अर्थातच हिरामनजी खरकर सर यांच्या माध्यमातून प्रेक्षकांचे मने मात्र जिंकले गेले आहेत. तेच हिरामन खरकर सरांना मात्र सन्मानित केलं जात आहे. या स्पर्धेचे नक्कीच आयोजक अर्थात तन्मय केने यांच्या माध्यमातून मात्र सन्मानित केलं जात आहे. अप्रतिम पंचगिरी त्यांच्या माध्यमातून सलग आपण 2 दिवस पाहिली आहे. डान्सिंग अंपायर म्हणून त्यांची एक भूमिका या स्पर्धेमध्ये साकारली गेली आणि त्यांना मात्र सन्मानित केलं जात आहे. त्यानंतर मात्र आपण नक्कीच युट्यूब लाईव्ह स्पर्धा सलग 4 दिवस आपण पाहायला गेलं तर तब्बल 1,70,000 आज या स्पर्धेमध्ये शेवटच्या मेगा फायनल डेजमध्ये व्ह्यूज आपण पाहिले. Gramin tennis cricket .inचे नक्कीच सर्वे सर्वा तेजस भोईर यांना विनंती असेल की नक्कीच आपण सन्मान स्वीकारायचा आहे. नक्कीच रणजित केने यांच्या माध्यमातून मात्र सन्मान केला जातो. युट्यूब लाईव्ह 4 दिवस आपण पाहिलं गेलं तर चांगला टेलिकास्ट त्याच्या माध्यमातून यांचं मात्र स्लोगन आहे क्वालिटी अँड क्लिअरिटी आपण नेहमी स्लोगन पाहतो, त्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा पाहिली गेली. त्यानंतर मी विनंती करेल डीजे नितीन सलग 5 दिवस 4 दिवस त्यांच्या माध्यमातून अप्रतिम सॉन्ग वाजून प्रेक्षकांची मने जिंकली गेली आहे. क्वालिटी त्यांच्या माध्यमातून जरूर नेहमीच आपण पाहत असतो. विनंती करेल डीजे नितीनला की आपण नक्कीच सन्मान स्वीकारायचा आहे.
घे ओमकार लगे. ओमकार अरे ये.
अरे खाली ओपन कर ना.
तन्मय केने यांच्या माध्यमातून मात्र सन्मान केला जातो. डीजे नितीन यांना अगदी पाहायला तर मायेची शाल आणि एक आकर्षक मोमेंटम देऊन मात्र सन्मानित केला जात आहे. त्यानंतर मात्र नक्कीच सन्मान आपण करूयात. अगदी क्रीडांगण सजवलं गेलं, अगदी पाहायला गेलं तर स्टेज आणि नक्कीच पूर्ण डेकोरेटरचं काम मात्र निलेश मंडप डेकोरेटर अर्थातच नील इव्हेंटचे प्रोपायटर नक्कीच मी विनंती करतील तुकारामजी गायकरांना की नक्कीच आपला सन्मान केला जाईल. अखेर कमी वेळामध्ये भरारी घेणारा हा नील इव्हेंट्स आपण पाहतो. अनेक स्पर्धा जेव्हा जेव्हा टिटवाळा विभाग असेल, कल्याण विभाग असेल, जेव्हा घडल्या जातात तेव्हा मात्र नक्कीच नील इव्हेंटची आठवण सर्वांना होत असते आणि त्या अनुषंगाने नक्कीच प्रोप्रायटर आहेत तुकारामजी गायकर यांचा मात्र सत्कार केला जाईल. मी विनंती करेल चंद्रकांत पाटील यांना विनंती करतो की आपल्या हस्ते तुकाराम दादा गायकर यांचा मात्र सन्मान करायचा आहे. नील इव्हेंटचे प्रोप्रायटर आहेत तुकारामजी गायकर. आणि ते पाहायला गेलं तर अत्यंत मेहनत, दिवस रात्र मेहनत घेऊन ही स्पर्धा सजवण्याचं, रंग भरण्याचं काम त्यांच्या माध्यमातून करण्यात आलं. त्यांना मात्र सन्मानित करतोय. नक्कीच अगदी पाहायला गेलं तर समालोचनाचा पाठीचा कणा म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये. तोच पट्टू अगदी पाहायला गेलं तर 4 दिवस त्याच्या माध्यमातून सुवर्ण अक्षराने स्कोरबोर्ड सजवलं गेलं. त्या पट्टूला विनंती असेल की आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. आलोक अगदी पाहायला गेलं तर अचूक एक चांगला निबंध लेखन त्यांच्या माध्यमातून स्कोरवरती पाहायला मिळालं. सलग 4 दिवस सहकार्य केलं. पट्टूला विनंती असेल की नक्कीच आपला सन्मान स्वीकारण्यासाठी लगेच यायचं आहे.
त्याच्यानंतर
तसेच विनंती असेल सलग या स्पर्धेसाठी 4 दिवस पाण्याची सुविधा स्पॉन्सर बाय केली आहे करणजी केने, त्यांना सुद्धा विनंती असेल की आपण मान स्वीकारायचा आहे, सन्मान केला जाईल.
लिहून ठेवतो.
विनंती असेल करण केनेकर आपल्याला नक्कीच सन्मान केला जाईल. दर्शन केनेला विनंती करतो की आपल्या हस्ते नक्कीच करण केनेला मात्र सन्मानित करायचं आहे. नक्कीच त्यानंतर दर्शन केने यांचा सुद्धा सन्मान केला जाईल. सन्मानाचा विचार केला ना तर नक्कीच दर्शन केने यांनी मात्र अतोट मेहनत रात्रभर जागून इथे अनेक कारनामे त्यांच्या माध्यमातून घडले गेले, तेच दर्शन केण्याचा मात्र आपण नंतर सन्मान करणार आहोत.
नक्कीच मात्र एक सत्कार केला जाईल पूर्ण आयोजन कमिटीचा. स्वप्नील केने यांच्या माध्यमातून अनेक स्पर्धक आपण पाहिले गेले तर अनेक ओमकार गायकर असतील, तन्मय केने, सूरज केने, पूर्ण नैतिक स्पोर्ट कोंढेरी टीम असेल यांचा मात्र सन्मान केला जाईल उर्फ स्वप्नील केने यांच्या माध्यमातून. नैतिक स्पोर्ट संपूर्ण टीम यायचं आहे, आपला सन्मान केला जाईल. गौरव केने, सूरज केने, युवराज केने, तन्मय केने. नक्कीच विनंती असेल आपण त्वरित यायचं फास्ट.
सगळे मेन आयोजक आहे ते. चला हे जाऊ ओमकार तन्या तेजा रे 4 दिवस.
नक्कीच मात्र सन्मानित केलं जातं स्वप्नील केने यांच्या माध्यमातून. संपूर्ण अहोरात्र मेहनत या खेळाडूंच्या माध्यमातून घेण्यात आली. अनेक चांगली स्पर्धा घडवण्यामागे यांचं कार्य आपल्याला पाहायला मिळतंय.
दे इकडे, दे इकडे, दे याच्यात दे.
नक्कीच पाहायला गेलं तर सर्वांचा सन्मान जरूर झाला, पण कोणाचा चुकून जर सन्मान राहिला असेल तर मात्र दिलगिरी व्यक्त करतो, कारण अनेक पाहुणे आपण पाहत असतो, पण कधी कोणाचा चुकून सन्मान जर राहिला असेल तर आम्हाला आयोजन कमिटीकडून सूचना येते की दिलगिरी व्यक्त करतोय. जाऊया नक्कीच आपण आता पारितोषिक वितरणाकडे जाणार आहोत. नक्कीच पहिला पारितोषिक दिला जाईल उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. अगदी पाहायला गेलं तर सर्व संघांना विनंती असेल की आपण स्टेज समोर यायचं आहे. नक्कीच बक्षिसांचा वितरण समारंभ केला जाईल. चारही संघांना विनंती असेल की आपण स्टेज समोर यायचं आहे. नक्कीच बक्षीस वितरणाचा सोहळा पार पाडला जाईल. अगदी पाहायला गेलं तर थाटामाटात धर्मवीर चषक 2024 हा पर्व पार पाडला आणि मात्र विजेतापद पटकावलाय घोडसई ब संघाने.
नक्कीच नो डाऊट उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाची ट्रॉफी आपण पाहिला तर कोण असेल रेसमध्ये, ज्या पद्धतीने अनेक क्षेत्ररक्षक त्यांच्या माध्यमातून झेल पकडल्या गेल्या, परंतु पहिल्या दिवसापासून अनेक संघ खेळले गेले आणि दुसऱ्या दिवसामध्ये अर्थातच JPP मांडा संघाचा सतीश जाधवने जो चांगला झेल पकडला, सतीश जाधवला विनंती असेल का आपण उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून आपल्याला गौरव केला जाईल. विनंती असेल सतीश जाधव, मी विनंती करेल रणजित दादा केने यांना की आपल्या हस्ते सतीशला उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाची ट्रॉफी देऊन मात्र सन्मानित करायचं आहे. त्यानंतर आपण दुसरा पारितोषिक देणार अर्थातच पाहायला गेलं तर उत्कृष्ट गोलंदाज, मात्र अनेक गोलंदाज या रेसमध्ये होते. अर्थात पाहायला गेलं तर संकेत भोईर सुद्धा मांडागावचा या रेसमध्ये होता. अनेक स्पर्धक आणि अनेक गोलंदाज या स्पर्धेमध्ये होते. पाहायला गेलं तर चांगली गोलंदाजी केली आहे, परंतु या सर्वांना मागे टाकत ज्याने 8 विकेट कॅरी केले आहे तोच ठरतोय योगेश इलेव्हन आमने संघाचा भावेश. विनंती करेल की मी तुकारामजी गायकर यांना की आपल्या हस्ते मात्र उत्कृष्ट गोलंदाज भावेशला मात्र सन्मानित करायचं आहे. त्यानंतर मात्र नक्कीच आपण पाहतो उत्कृष्ट फलंदाज कोण असेल मित्रांनो, अगदी पाहायला गेलं तर अनेक फलंदाजांनी मात्र चांगली फलंदाजी केली आहे. पहिल्या दिवसापासून मात्र रनांची रणधुमाली केली, इनिंग साकारली, तोच ठरतोय नक्कीच AB अर्थातच भावेश सांगोडे संघाचा. विनंती असेल आदेश जोशी सरांना की आपल्या हस्ते मात्र सांगोडे संघाचा AB अर्थातच भावेशला मात्र सन्मानन करायचं आहे. नक्कीच आपण पाहायला गेलं तर क्षेत्ररक्षक सतीशला सन्मानित केला, त्यानंतर उत्कृष्ट गोलंदाज भावेश योगेश आमने संघाचा, त्यानंतर पुन्हा एकदा उत्कृष्ट फलंदाज मात्र सांगोडे संघाचा भावेशला आपण पाहतो. AB त्याच्या बॅटमधून नक्कीच चांगल्या धावा आल्या. पहिल्या दिवस आपण कोंढेरी संघाला परास्त केलं, त्यानंतर मात्र कुठेतरी सेमीफायनलमध्ये योगेश आमने संघाने परास्त करून सोडलं, परंतु हरकत नाही, चांगली फलंदाजी राहिली आहे.
आणि नक्कीच चतुर्थ पारितोषिकाचा मानकरी ठरला या स्पर्धेमध्ये. अर्थात आपण पाहणार आहोत SKDCC Sangode संघ. विनंती असेल सांगोडे संघाला की नक्कीच आपण चतुर्थ क्रमांक पटकावलाय. विनंती असेल का ट्रॉफी घेण्यासाठी यायचं. नक्कीच SKDCC Sangode संघ आपला चांगला खेळ राहिला, परंतु सेमीफायनलमध्ये परास्त केला गेला. मोहन सुतार यांचा संघ आपण पाहतोय. SKDCC Sangode संघ सन्मान केला जाईल. मी विनंती करेल संपूर्ण कोंढेरी तसेच स्टेजवरील मान्यवर की आपल्या हस्ते नक्कीच मात्र सन्मानित करायचं. जितेंद्र केने असतील, रणजित केने असतील, त्यांना विनंती करेल की आपण सन्मानित करायचं.
तो साईडला घे ना, साईडला घे ना, तो पॉकेट साईडला घे ना.
नक्कीच चौथा क्रमांकाचा पारितोषिक SKDC सांगोड्याला मात्र सन्मानित केलं जातोय. अगदी पाहिलं तर मोहन सुतार, ऋतिक पाटील असतील यांचा संघ चांगला खेळ त्यांच्या संघाच्या माध्यमातून राहिला, परंतु हार पत्करावी लागली आहे, हरकत नाहीये. त्यानंतर आपण पाहणार आहोत तृतीय क्रमांकाचा पारितोषिक JPP मांडा संघ. नक्कीच विनंती असेल जगन्नाथ पाटील आणि पूर्ण सहकार्य अर्थातच बालू गणेश की आपल्या हस्ते नक्कीच सन्मान करायचा. अर्थात तृतीय क्रमांकाची पारितोषिक मात्र जरूर देण्याचा प्रयत्न करायचा. नक्कीच आकर्षक ट्रॉफी आपल्याला लाभले जगन्नाथ पाटील नक्कीच त्यांच्या माध्यमातून लाभली गेली आहे. आणि मी विनंती करेल की त्यांच्या हस्ते नक्कीच JPP मांडा संघाला मात्र सन्मानित केलं जाईल. तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक नवीन संघ उभारला गेला आणि त्यानंतर मात्र या स्पर्धेमध्ये अव्वल दर्जाचा खेळ राहिलाय आणि त्या अनुषंगाने कुठेतरी फायनलमध्ये मात्र सेमी फायनलमध्ये मात्र पराभूत व्हावं लागलं, परंतु हरकत नाही, एका ट्रॉफीवरती जरूर नाव कोरलं गेलाय. त्यानंतर द्वितीय क्रमांकाचा पारितोषिक जो पटकावलाय पराभूत झाला, अर्थातच मेगा फायनल मध्ये रनरअप राहिलाय अर्थातच योगेश इलेव्हन अमने संघ.
ठीक आहे, हे घे. शाल इथं होती ना, ती शाल दे त्याला पुसायला जरा. हे घे शाल घे.
संपूर्ण टीमला विनंती असेल की आपण सर्वांनी यायचं आहे ट्रॉफी घेण्यासाठी. योगेश आमने नक्कीच विकी केने मात्र खुश असतील ज्या पद्धतीने आपल्या संघाने खेळ केलाय. नक्कीच पाहायला गेला तर आदेश जोशी सुद्धा असतील, त्यांचा संघ आपल्याला पाहायला मिळतो, कारण का त्यांचं गाव अखेर पहिल्या दिवसापासून चांगला खेळ करत आला आणि त्या संघाने मात्र कुठेतरी मेगा फायनलमध्ये अर्थात धर्मवीर चषकामध्ये चांगला खेळ केलाय. विनंती असेल की नक्कीच आदेश जोशीला सुद्धा विनंती असेल की आपण ट्रॉफी देण्यासाठी हातभार लावायचे. चंद्रकांत दादा पाटील असतील, संपूर्ण टीम असेल, यांच्या माध्यमातून मात्र सन्मानित केलं जातं. तो क्रमांकाचं पारितोषिक सन्मानित केलं जातं. अर्थातच योगेश इलेव्हन आमने संघाला चांगला खेळ त्यांच्या माध्यमातून राहिलाय. नक्कीच अगदी पाहायला गेलं तर ज्याची आतुरतेची वाट आपण पाहत होतो, नक्कीच मालिका वीर कोण असेल. अगदी पाहायला गेलं तर सर्वच संघाचे अनेक खेळाडू मात्र या रेसमध्ये होते. पाहायला गेलं तर खूप संघाने मात्र चांगला प्रयत्न केला, परंतु कोण असेल मॅन ऑफ the सिरीजचा अवॉर्ड कोणाला झालं का शंका अनेक प्रेक्षकांमध्ये निर्माण झाल्या असतील, परंतु नो डाऊट या स्पर्धेतील मालिका वीर अर्थातच गोरसई संघाचा पवन केने. पवन केनेला विनंती असेल नक्कीच आपण यायचंय. नक्कीच शत्रुघ्न दलवे यांच्या हस्ते मात्र पवनला मॅन ऑफ the series अर्थातच कूलर मात्र प्रयास करायचे. एक चांगला खेळ पवनच्या माध्यमातून राहिला गेला आणि सर्वांना मागणी या रेसमध्ये मात्र भावेश पवार सर सुद्धा होते, परंतु कुठेतरी कमी पॉईंटने मात्र नक्कीच पुढे जाताना आपण पाहतोय पवन केलेला अर्थातच एवन पवन ठरतो मात्र man of the series Jitendra Kene, Chandrakant Patil यांच्या माध्यमातून मात्र सन्मानित केलं जात आहे पवन केनेला. शत्रुघ्न दलवी नक्कीच पाहायला गेलं तर या धर्मवीर चषकावरती नाव ज्या संघाने कोरलंय, अखेर 4 दिवस या स्पर्धेची वाट पाहिली तोच संघ ठरतोय गोरसई ब संघ. विनंती असेल सर्व संघाला की आपण विनिंग ट्रॉफी घेण्यासाठी champion champion win the champion आपण पाहतोय गोरसई ब संघ. अखेर चांगला प्रवास राहिला टिटवाला विभागामध्ये, त्यांच्या माध्यमातून कुठेतरी हा संघ जिंकण्यात आला. विनंती असेल सर्व संघाला की आपण, आणि मी विनंती करेल नैतिक स्पोर्ट कोंढेरी संघाला की आपल्या हस्ते नक्कीच सन्मानित करायचं आहे.
आकर्षक ट्रॉफी आपण पाहतोय जितेंद्र केने यांच्या माध्यमातून पुरस्कार केली आहे. अखेर विन चॅम्पियन संघ ठरला गेला. भावेश पवार सर असतील, पवन केने यांचा संघ श्री गजानन डेव्हलपर्स गोरसे बस संघ आपण पाहतोय. चांगला एक कंटेस्ट पाहिला गेला. टिटवाला विभागामध्ये नेहमीच आपण पाहत असतो. दरम्यान नक्कीच आपण भावेशची चर्चा करणार आहोत. अगदी पाहायला गेलं तर नक्कीच अगदी पाहायला गेलं तर हा स्पर्धा इथे संपन्न झाल्याचं आपण घोषित करूया. धर्मवीर चषकावरती एक ज्या 4 दिवस सलग स्पर्धा चालली आणि त्या स्पर्धेमध्ये अनेक संघांनी मात्र प्रवेश नोंद केला. 38 संघ तब्बल आपण पाहिले आणि 38 संघामधून चॅम्पियन संघ ठरला अर्थातच भिवंडी विभागातील गोरसई ब संघ आणि त्या नावाने नक्कीच हा डंका वाजवला गेला आणि धर्मवीर चषकावरती एका ट्रॉफीवरती नाव कोरलं गेलं गोरसई ब संघाने आणि इथेच मात्र हा स्पर्धा संपन्न झाली. मी घोषित करतोय. जय हिंद, जय क्रिकेट, जय महाराष्ट्र. धन्यवाद.